समयासी सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे. ह्या प्रमाणाचा अर्थ असा आहे, प्रयत्न करून करून तुम्ही दमलात, प्रयत्न करून यश प्राप्त होत नाही, त्यावेळेला मनाला दुःख करून घेतल्यापेक्षा आहे त्या परिस्थितीमध्ये आनंद माना. कळलं ना? प्रयत्न खूप केले पण यश प्रदान पडलं नाही, मग त्यावेळेला नाराज होण्यापेक्षा एक दिवस असा येईल जीवनात की हत्तीवरही बसण्याचा योग येईल, पण एक दिवस असा येईल पालखीत बसण्याचा येईल, पण एक दिवस असा येईल की पायानेही चालत जावं लागेल. अरे पायाने चालत जावं लागतं म्हणून दुःख मानू नका आणि पालखी बसायला भेटली म्हणून आनंद मानू नका. एखादा दिवस तुमचं जीवन चांगलं आलं ना तर त्या दिवशी तुम्हाला पंचपक्वान्नाचं ताट जेवायला भेटेल, पण एखाद्या दिवशी तुमचा योग चांगला नसेल ना तर शिळी भाकरी सुद्धा खाऊन दिवस काढावं लागतील. शिळी भाकरी मिळाली म्हणून दुःख मानू नका आणि पंचपक्वान्न मिळाले म्हणून सुख मानू नका. एखादा दिवस असा येईल अंगावर भारीतले कपडे घालायला भेटतील, पण एक दिवस परिस्थिती बदलली ना तर अंगावर गाठी गाठीचे फाटके कपडे अंगावर घालावं लागतील. पण फाटके कपडे मिळाले म्हणून दुःख मानू नका आणि चांगले कपडे मिळाले म्हणून सुखामध्ये कुणाला दुःख होईल असं वागू नका. याला म्हणतात समयाशी सादर व्हावे. आहे त्या परिस्थितीत जीवन जगा. माझा विषय चालला होता, सुदामजी गरीब आहेत पण दरिद्री नाही. काही माणसं गरीब असतात पण दरिद्री नसतात. यातला फरक करून सांगू का? गरीब कोणाला म्हणतात आणि दरिद्री कोणाला म्हणतात? आई ऐका ना, गरीब माणूस तो त्याच्याकडे सकाळी चूल पेटते, संध्याकाळी न पेटू द्या, घराला चटणी घरामध्ये चटणी भाकर खायला राहू द्या, पण तो आपल्या चटणी भाकरीमध्ये आपल्या झोपडीमध्ये आनंदाने आहे त्या परिस्थितीमध्ये जीवन जगतो आणि कुणाबद्दल अंतःकरणामध्ये वाईट भावनाही ठेवत नाही, त्याला म्हणायचे गरीब. दरिद्री त्याला म्हणतात ज्याच्याकडे संपत्ती खूप आहे, इस्टेट खूप आहे, पण तरी सुद्धा दुसऱ्याला तळतळाट देऊन दुसऱ्याचं लुटण्याची तयारी, त्याला म्हणायचे दरिद्री. सुदामजी गरीब आहेत. एक दिवस आनंदाच्या भरामध्ये घरी आले, पत्नीला म्हणाले, सुशीला. क्या पतिदेव? अरे तुमको कुछ पता है? बोले क्या? अभी अभी जो द्वारिका का राजा बना है ना कृष्णचंद्र भगवान, वो मेरा बाल सखा है. बाल सखा? बाल सखा नहीं सुशीला, वो तो मेरा लंगोटिया यार है म्हणाले. असं ऐका ना, पत्नी सहज म्हणाली, मग का हो तुमचा मित्र जर द्वारकेचा राजा आहे म्हणता तर जात का नाही त्याच्याकडे मदत मागायला? आई नीट लक्ष देऊन ऐका. सुदामजी रागावले, नाही जाणार मी त्याच्याकडे. का? शास्त्र असं सांगतं, आपत्ती कालस्य मित्रस्य गृहम न गच्छन. आपत्ती कालामध्ये मित्राच्या दारामध्ये जाऊन हात पसरायचा नसतो.
आपणही ध्यानात ठेवा, आपल्या जीवनात संकट आलं ना, वेळ आली ना, तर आहे तशा परिस्थितीत जीवन जगा, पण कोणत्याही नातेवाईकाच्या मित्राच्या दारामध्ये जाऊन हात पसरू नका. काय होईल त्याच्यामध्ये तुमचं आणि त्याचं असलेलं प्रेम मात्र संपुष्टात येईल, त्या प्रेम कमी होतं, नाही जाणार. शेवटी सुशीला म्हणाले, का हो तुम्हाला असं वाटत नाही का की भगवान कृष्णजीचं दर्शन व्हावं? सुदामजीच्या डोळ्यात अश्रू आले आणि सुदामजी रडून म्हणाले, सुशीला ऐसा कौन होगा दुनिया में जिसका मित्र कृष्ण कन्हैया हो, लेकिन मिलने की इच्छा नहीं हो, असं कधी होऊच शकत नाही. पण ऐक ना, शास्त्र सांगतं माणसाने तीन ठिकाणी रिकाम्या हाताने जाऊ नये. एक एक आपले जे गुरु असतात त्या गुरुकडे जाताना रिकाम्या हाताने जाऊ नये, देवाकडे जाताना रिकाम्या हाताने जाऊ नये, आणि नातेवाईकाच्या घरी मित्राच्या घरी जाताना रिकाम्या हाताने जाऊ नये. आपल्यापाशी तर काहीच नाही, सकाळी चूल पेटली तर संध्याकाळच्याला पेटत नाही. पण ऐका ना, जी घरामध्ये माणसं हुशार असतात त्या घरामध्ये महिला मंडळी भोळ्या असतात, आणि ज्या घरातले माणसं महाराज भोळी असतात त्या घरातल्या महिला हुशार असतात. सुदामजी भोळे होते स्वभावाने, पण सुशीला हुशार होती. सुशीला म्हणाले, का हो तीन ठिकाणी जर रिकाम्या हाताने जायचं नाही, मित्राकडे जायचंय, आपल्याकडे काही नाही म्हणता, मी व्यवस्था करून देते, काळजी करू नका, तुम्ही जात खरं दर्शन करून या. सुदामजी म्हणाले ठीक आहे. चार घरी गेली, चार मोठा पोहे गोळा केले. आई ऐका ना, चार मोठा पोहे गोळा केले. मी असं म्हणतो, सुशीलाने जर एकाच घरचे चार मोठी पोहे गोळा केले असते तर जमले नसते का? पण नाही, चार घरचेच गोळा केले. त्याचं कारण होतं, लक्ष द्या माझ्याकडे, चार घरचे का गोळा केले? तिला माहीत होतं चार घरचे एका जागी कली म्हणजे एकसारखे नसतात. कुणाच्या घरचे पिवळे, कुणाच्या घरचे काळे पडलेले, कुणाच्या घरचे चांगले. पण सुशीलाच्या डोक्यामध्ये एकच विषय होता की निदान कमीत कमी या पोह्याकडे बघून तरी माझ्या कन्हैयाला कळेल की माझ्या गरीब मित्राच्या घरी एक मोठी पोहे सुद्धा नाही, चार घरचे मागून आणलेले आहेत. गाठोडेमध्ये बांधले, ते गाठोडे दिली सुदामजी जवळ, सुदामजी जवळ दिली, ते गाठोडे घेतली. परिस्थितीचा विचार करा, पाय रक्ताळलेले आहे, फोडं आलेले, मोडकी काटे तीन ठिकाणी चिंध्या गुंडाळलेल्या, फुटका लोटा तुटक्या दोरीने गळ्यात बांधलेला आहे, मळकट पागोटे, बाराबंडी, गुडघ्याच्या वर धोतर आहे, हाडन हाड मोजून घ्यावी अशी तब्येत आहे, आणि चेहरा मात्र प्रसन्न आहे, भक्तीचं तेज चेहऱ्यावरती आहे. आणि सुदामजी जेव्हा निघाले ना, आई ऐका ना, सुदामजी जेव्हा निघाले रस्त्याने, ते गाठी गाठीचं लुगडं नेसलेली बायको पाया पडली सुदामजीच्या. अरे ते फाटके कपडे अंगावर होते मुलांच्या, पण ती मुलं पाया पडले. ऐका ना, सुदामजी गरीब होते. अरे सुदामजीच्या घरी जेवायला एक टाइमचं नव्हतं. सुदामजीच्या लेकराच्या अंगावर कपडे फाटके होते, पण सुदामजीची राहण्याचं घर झोपडी होती गवताची, पण सुदामजीचं घर संस्काराने मात्र मोठं होतं. कळलं ना? आमचा बंगला मोठा असेल पण आमच्याकडे कपडे चांगले असतील, आमच्याकडे भांडे कुंडे चांगले असतील, पण आमच्या घरात संस्कार असतीलच असं सांगता येत नाही. आणि ज्या घरामध्ये संस्कार नाही ना, ते घर किती श्रीमंत असेल तर त्या घराला किंमत नाही दादा. जगामध्ये संस्कार महत्वाचे आहेत. ते पाया पडले आणि पत्नी म्हणाले, गाठी गाठीचं लुगडं नेसलेली, सांगितलं पतिदेव जल्दी आना हमें अच्छा नहीं लगेगा. ते लेकरं फाटक्या कपड्यातले होते, संस्कारवान लेकरं पाया पडले आणि बापाला म्हणाले, पिताजी जल्दी आना हमें अच्छा नहीं लगेगा. सुदामजीने हात जोडले बायकोच्या पुढे आणि सांगितलं पत्नीला, सुशीला एक काम कर, मी जोपर्यंत द्वारकेहून परत येत नाही तोपर्यंत भीक मांगकर खिलाना, लेकिन मेरे बच्चे मरने नहीं देना. एवढं सुदामजी बोलले आणि निघाले. चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. बोला सर्वांनी राधे राधे. चले श्याम सुंदर से. हो गाते गाते मुख में हरे कृष्ण राम, गाते गाते मुख में हरे कृष्ण राम, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. हो तंदुल की पूटली बगल में दबाए, लोटा और डोरी गले लटकाए. तंदुल ओ तंदुल की पूटली गले में दबाए, लोटा और डोरी गले लटकाए. तंदुल की पोटली गले में दबाए, लोटा और डोरी गले लटकाए. राधे राधे. चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. रस्ते.